एकविसाव्या शतकातील तरुणानं उठावं, सकाळी सकाळी गरम गरम इस्त्री कपड्यावर फिरवावी, गरम गरम इस्त्री कपड्यावर फिरवावी, अर्धी बॉटल सेंटची मारावी, एकाचे बूट दुसऱ्याचे सॉक्स आणि तिसऱ्याची गाडीची चावी घ्यावी आणि गावच्या नाक्यावर जावं आणि एका सुंदर मुलीला पाहून म्हणावं, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आणि त्या सुंदर सोनूने सुद्धा सुंदर असं उत्तर द्यावं, मी आधीच कुणावर तरी मरते हे तुला माहित नाही का? अरे माझा बॉयफ्रेंड तिकडच्या नाक्यावर वाट पाहतो हे तुला माहित नाही का? माझ्या सर्व तरुण वर्गाला सांगणं असेल, माझं सर्व तरुण वर्गाला सांगणं असेल, अरे सुटबुटात जाऊन त्या सोनूला विचारण्यापेक्षा सोनू तुझा माझ्यावर भरोसा आहे का हे विचारण्यापेक्षा घरी असणाऱ्या सोन्यासारख्या आईवडिलांच्या कष्टाची परतफेड करून त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमचा आदर्श अंगापुढं दाखवणारा सलमान खान नसून अंगातील बॉडी फाटेपर्यंत कष्ट करणारा बाप असेल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमचा आदर्श अरे तुमचा आदर्श अंग प्रदर्शन करणारी एखादी हिरोईन असून अंगातील रक्त आट्यापर्यंत कष्ट करणारी आई असेल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमचा आदर्श अरे तुमचा आदर्श छत्रपती शिवाजी राजा असेल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.